पाच किलोमीटरचा म्हणतो पाच किलोमीटरचं किलोमीटर जागा देतोय हा नियम आहे हा नियम आहे हा नियम आहे या आम्हाला द्या आम्ही काय आमच्या मनात मागतो साईड पडलो आम्ही कागदामध्ये आम्ही आम्ही जर आमच्या मनाने काहीतरी या डेगाव मागत असतो तर आपल्या इथे आम्ही एवढं गेलो शिंदे मुख्यमंत्री शिंदे भेट तरी आम्हाला काय भेट आम्हाला एकोणऐंशी दिवसांपासून पुणे शहरातील छत्रपती शिवाजीनगरमध्ये जो आपला कोर्टाचा भाग आहे कोर्टाच्या भागाच्या समोर एक कामगार पुतळा म्हणून असा म्हणजे आता आपलं भाड्यात गेलं तीन वर्षी असायचे वेळ एकशे पासष्ट दिवसांचं एक वर्ष असलं आणि याच्यामध्ये आठशे एकोणऐंशी दिवस झाले तुम्ही इकडे फुटपाल खासदार इथे येऊन गेले ने परंतु नेहमीप्रमाणे फक्त आश्वासन ते आम्ही एवढे दिवसात तुमचं विषय मार्गी लावू तेवढे दिवसात विषय मार्गी लावू आता मागणी पाहता की वसत ज्या टायमा ज्या विषयासाठी उठवली गेली ती मेट्रोसाठी उठवली या ठिकाणी असं सांगण्यात आलं की मेट्रोचं स्टेशन याच्यामध्ये करायचं पुणे शहरामध्ये मुळात मेट्रो स्टेशन किंवा मेट्रो त्या टायमाला आणली मला वाटते की आमच्या प्रकल्पाला कोणत्याही परिस्थितीमध्ये विरोध राहायचा परवा दिवशी ज्यावेळेस मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त बिहारी वाजपेयी यांच्या नावाने जे वैद्यकीय महाविद्यालय उघडले त्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणी सुद्धा हीच परिस्थिती एवढा मोठा प्रकल्प शहरामध्ये आणला गेला आणि हा प्रकल्प शहरामध्ये आणलेला असताना त्या ठिकाणच्या नागरिकांना तिथं मनामध्ये धास्ति त्यांचे भरलेली हा प्रकल्प इथं आल्यानंतर आम्हाला इथून घेऊन जाणार आहे सेम कंडिशन आता ह्याच बाबतीमध्ये झाले की इकडं या संपूर्ण कामगार पुतळा वासपमध्ये बाराशे चौसष्ट संपूर्णपणे झोपडीधारक आहे आणि या बाराशे चौसष्ट झोपडीधारकांमध्ये याच्यामध्ये मेट्रोमध्ये जे प्रकल्प ज्यांना मान्य झाला एक हजार नव्वद आणि त्याच्यातून वजा अठ्ठ्याऐंशी दुकानं गेली साधारण एक हजार दोन घरांना इथं मान्यता मिळालेली आहे त्याच्यातून आठशे चाळीस लोकांनी अॅग्रीमेंट केलं आठशे चाळीस लोकांनी मेट्रोबरोबर एस आर आय बरोबर जे काय असेल त्याच्याबरोबर अॅग्रीमेंट करून मोकले आहे परंतु आता या ठिकाणी जाणीवपूर्वक दीडशे लोकांना अपात्र करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये पात्रमधली ती एकशे बासष्ट लोक शिल्लक आहेत तर साधारण तीनशे साडेतीनशे लोकांना आजपर्यंत सुद्धा घर मिळाले नाही आणि ह्यांचं असं म्हणणं आहे त्यांच्या नावाखाली एसआरए मेट्रो करून एकवीस लाख रुपये एका घराचे देत बरोबर ना एका घराचे एकवीस लाख रुपये मेट्रोने घेतलेले आहेत मग मेट्रोने एका घराकडने एकवीस लाख रुपयाचे एक जे पैसे घेतले ते पैसे कुठे गेले एवढे आज एकाने तीनशे साडेतीनशे घरांना जर दिले होते म्हणजे तीनशे साडेतीनशे घरांची तर प्रत्येक घराचा एकवीस लाख रुपयाप्रमाणे भोजन तरी करडे एकवीस लाख पन्नास प्रत्येक घराचं मूल्यांकन एकवीस लाख पन्नास हजार याप्रमाणे करण्यात आलं मग याच्याबद्दल ते तीनशे साडेतीनशे लोकांच्या झालं तीस रुपयाच्या मूल्यांकनामध्ये होती ना मग या तीनशे साडेतीनशे लाख लोकांची तीनशे साडेतीनशे लोकांची एकवीस लाख पन्नास हजार रुपयातील जे काय पैसे वाहतात हे पैसे कुणाचे खिशात गेले हे पैसे कुणाकडे गेले जर या ठिकाणी स्वतः आत्ता तुम्हाला सांगितलं की तो स्वतः मुख्यमंत्री येऊन गेले आता येऊन गेले एवढी सगळी लोक जा असताना सुद्धा इथं आंदोलन का अजून थांबत नाही पुणे शहराच्या खासदारांनी त्या भागाच्या आमदारांनी हा त्या विषयामध्ये लक्ष घातलं नाही त्यांना फक्त या गरिबांचं मतदानासाठी जी लोक लागतात का प्रत्यक्षमध्ये आपण एक परिस्थिती आता पाहिली तर उन्हाळा पावसाळा तीन वर्षापासून लोक लागतात त्यांनाव नाही आजपर्यंत यांना परिसर दिली नाही आहे त्यांच्या आंदोलनाला प्रसिद्धी दिली नाही आता या सगळ्या गोष्टी थोडक्यात गोष्टीच काही सगळ्या विषयाची माहिती आहे आता याच्यामध्ये त्यांनी मला एक परिपत्र दिले तर याच्यामध्ये सत्तावीस सात दोन हजार तेवीस चे एक पत्र आहे या पत्रामध्ये सौरभराव साहेब जे विभागीय आयुक्त आहेत यांनी हे पत्र ॲड्रेस केले आहे मुख्यमंत्र्यांना आणि त्याच्यामध्ये त्यांनी क्लिअर थिंग विषय दिलेले आहेत विमानगर पाडतसर व्यतिरिक्त इतर पर्यायी ठिकाणी पुनर्वसन करणे उर्वरित पात्र अपात्र मेट्र मेट्रो माझी झोपडीधारकांना रोग मोबदला घेणे जो ऑलरेडी यांनी घेतलेला आहे जर यांच्याकडे विभागीय आयुक्त असतील एसआरएवाले असतील किंवा मेट्रोवाले असतील ज्यांनी जर पैसे मेट्रोकडनं घेऊन हे एकवीस लाख पन्नास हजार रुपये घेतले तर मग त्या लोकांना रोख प्रमाणामध्ये त्यांना दिलं तरी गरीब त्यांची त्यांची घरे घ्यायची तयारी आहे ना आणि तो तिकडं त्या यार्डला झाला कॉम्प्लेक्स खालच्या बाजूला ती झोपडपट्टी आहे त्या ठिकाणीसुद्धा असंच झालं त्या ठिकाणीसुद्धा लोकांनी पैसे घेतले सोळा सोळा लाख रुपये त्याच्यानंतर काही लोकांनी तिकडे ॲलिगेशनसुद्धा केलं छत्तीस लाख रुपये घेतले सोळा लाख रुपये नागरिकांना दिले म्हणजे मला वाटतं की याच्यामध्ये यांचे सरळ सरळ आरोप आहेत की महानगरपालिकेच्या सुद्धा काही लोकांनी ह्याच्यामध्ये वैतिक अंगा हात धोकेलो अशा पद्धतीने महानगरपालिकेच्या लोकांनी सुद्धा ह्याच्यामध्ये हात धुवून घेतला आहे पण आत्ता मावशी बोलली इकडे की गरिबाचं खाल्ल्यानं कोणाला पचत नाही जास्त त्यामुळे मला वाटतं की या लोकांनी ह्याच्यात छान व्हावं तिसरा मुद्दा त्यांनी विमान विमाननगर आडपसर येथील पूर्ण वसलेले इतरत्र भूखंड देणे यांना जर त्यांच्या जागेवरती मेट्रोचं जा विस्तारीकरण करताय मेट्रोचा प्रकल्प उभा करताय एवढं मोठा मेट्रोचा प्रकल्प उभा करत असताना त्या ठिकाणच्या स्थानिक लोकप्रतिनिधी मग तो नगरसेवक असेल आमदार असेल नाही तर खासदार असेल या लोकांनी उलट त्या लोकप्रतिनिधींवरतीच सम सुई उभी केलेली की मला या सगळ्या गोष्टी मी आता शंभर टक्के पाहणार आहे की याच्यामध्ये किती लोकं पात्र होशील त्या पात्र लोकांची यादी यांच्याकडे आहे किती आता ये दादा बोलतात माझा माझा जन्म एकोणीसशे एक्क्याऐंशी चा आता मला माझा जन्मच कामगार झाला झालाय माझी मुलगी आता पंधरा वर्षाची तरी पण मी अपात्र आणि दोन हजार अठराला ज्यांची लग्न झाली आहेत ती लोक पात्र करून ॲग्रीमेंट करून निघूनही गेली आणि आम्ही अजून आंदोलनामध्ये जे आता साडेआठशे दिवस झाला गरिबांना कुठं वालित राहिलेलं नाही त्यांनी आता बोललं तर त्यांचा जन्म कुठं झाला आहे कामगार कुठे त्यांची मुलगी आता पंधरा सोळा वर्ष आणि तरीसुद्धा ह्यांना अजून न्याय मिळाला नाही परंतु दोन हजार अठरा साली ज्यांची लग्न झाली त्यांना मात्र ॲग्रीमेंट त्यांच्याबरोबर करून त्यांच्याकडे जे पैसे घेऊन ती लोकं गायब पण झाली पण जी लोकं तिथं राहतात तो स्थानिक लोक तिथं राहतात त्या लोकांना अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही प्रशासना लवकर लक्ष घालून काय तो विषय विकवावा शिवाय याच्यामध्ये याच्यामध्येराव साहेबांनी महाराष्ट्राच्या आत्मांची अडचणी आहे त्या लोकांच्या गंगड होऊन ते लोक आता त्यांचं बाहेर पडलेली आहेत तरी पण अजून जी लोकं बाहेर पडली त्यांना पालिकेने पैसे दिले शासनाने पैसे दिले आज सुद्धा अजून त्याच लोकांचा विचार केला किती वर्षापूर्वी झाले ते पैसे घेऊन किती वर्षापूर्वी ती लोकं पैसे घेऊन बाहेर पडली तरी पण अजून सौरभराव साहेबांनी ते एक विषय मांडला आहे की प्रत्यक्ष सदलिका देऊन पुनर्वसनाची लोक मोबाबंद दिले विमाननगर अडचण येथील पुनर्वसनाची इतरत्र भूखंड दिले याबाबत शासनाचे कोणतेही धोरण नाही तसेच सदर धोरण केल्यास ज्या आठशे चाळीस पात्र लाभार्थ्यांनी संधी याचा ताबा घेतलेला आहे त्यांच्यामध्ये अन्यायाची भावना निर्माण होऊन त्यांच्या मनामध्ये रोष निर्माण होण्याची शक्यता आहे हा विचार तुम्ही तीन वर्षापूर्वी त्यांना गेला आता जी लोकं ॲग्रीमेंट करून बाहेर पडली त्यांचा अजून का विचार करत नाही जी लोक रस्त्यावर बसतील आज दारा भाऊ शाळेमध्ये बसतील या लोकांचा का विचार करत त्यांना अशा केलेत यांनी अग्रीमेंट केले आता त्यांना यांनी सांगितलं की आता कशा पद्धतीने अग्रीमेंट केलं तू करतो का तू करतो मात्र अशा पद्धतीने प्रशासना पालिकेच्या अधिकाऱ्यांनी असं कारभार केला असा स्थानिक नागरिकांचा आवडतो त्यामध्ये त्यांनी विनंती करावी की त्यांनी धोडक्या तयारी केली आपली मत मांडा अग्रिमेंट कसं झालं याच्यामध्ये पोलिसांचा आस्तक्षेप होता म्हणजे पोलिसांनी पण दमदाटी करून त्यावेळेस ॲग्रीमेंट करायला लावले आणि त्यावेळेस देखील उद्या हे होते रक्षक प्राधिकरण होते त्यांनी आमच्यातले गोष्टीमध्ये काही लोक हायर केले होते त्यांना त्यांनी म्हणजे आमच्याकडे तसे सबूत पण आहे तसे आम्ही एवढेच पण आलो आम्ही असं बघून बोलत नाही की असं हायर करून त्यांना आम्ही दाखवून त्या लोकांनी आमच्यातलीच काही लोक दमदाटी करून त्याचा गुन्हा दाखवला समज छोटा मोठा एखादा गुन्हा असेल असं त्याला दमदाटी करून पोलिसांनी बाबा हे कर ते कर म्हणून याला तू हे एग्रीमेंट कर नाही एकर, तुला जिल्हा डाकल काय अधिकाऱ्यांचे अधिकाऱ्यांनी आमच्या हायर केलेल्या लोकांनी त्यांना सांगितलं होतं की त्याच्या घरात त्याचा हे सांग हे हे सांग असं करून करून अधिकाऱ्यांनी दबाव आणून त्यांना एग्रीमेंट करायला लावलं काही लोकांनी खुशीने गेले काही लोक आमचे जो भाडे जात होते त्यांना जर भाडे जात असताना जर बोगच घर मिळाली तर ते तो खुशीने गेले लोक त्याच्यामुळं असा आकडा वाढून दाखवला आमचा आम्ही लढत असताना आमचा आकडा वाढवून दाखवला आणि तो आकडा वाढवत असताना आमचं आंदोलन कसं पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून आखलापर्यंत आम्ही आंदोलन करत आहोत तो आकडा वाढवला हो आणि काही लोकांना बघू अॅग्रीमेंट करायला भाग पाडून ते अग्रीमेंट करून गेले लोक पण आम्ही एकोणीसशे त्रेसष्टपासनं आमच्या आजोबा पंजोबा आमची आई वगैरे इथंच राहते तोपासून आम्ही इथं राहते कामाबद्दल आणि तो आम्ही मूळ नाही मूळ निवासी इथले म्हणून आम्ही आजपर्यंत लढत आहोत आणि आम्ही जो पण आम्हाला नाही मिळणार नाही त्याला अजून दोन वर्ष लागू दे जो पण आम्ही इथं आंदोलन करू आणि कोडते बाबा आणि असे चांगली लोक असेल त्यासारखे आमच्या पार्टीचे आहेत त्यामुळे आम्ही अजून नाही मिळेपर्यंत इथंच आंदोलन करणार मला वाटतं तुम्ही दोन वर्ष म्हणताय ना फक्त दोन महिने थांबा एकोणीसशे एकसष्ट चार जून ला या पुणे शहराचा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचा असणार आहे आणि मग त्यावेळेस वंचित वंचितांना या शहरामध्ये जे वंचित होते ते वंचित फक्त दलितांमध्येच नाही आहेत वंचित मराठ्यांमध्ये आहेत वंचित मुस्लिमांमध्ये आहेत वंचित ओबीसीमध्ये वंचित ख्रिश्चनांमध्ये आहेत प्रत्येक जाती धर्मामध्ये वंचित शकतो हे सगळे त्याचंच उदाहरण आहे की हे इकडं बसलेत कारण यांना न्याय मिळत नाही आहे ज्यांना ज्यांना ज्या ज्या समाजामध्ये न्याय मिळत नाही त्यांना न्याय देण्याचं काम आजपर्यंत पसंत करून आता आपण आठवडा घेऊन गेलेलं आहे वेळप्रसंगी या दोन महिन्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतरनं जर कामगार पुतळ्याच्या लोकांना न्याय मिळाला नाही त्यांच्या हातला सुद्धा हाताला घेऊन उतारलं असतात किती ज्या पद्धतीने महानगरपालिकेचा कोणताही अधिकारी असू द्या आणि यांनी जे नाव घेतले त्याला तर डेमो आपला माहिती नाही आपण कशा पद्धतीने डेमो देतो आणि मला वाटतं की त्या लोकांना लोकांनी आता लक्षात घ्यावं या, हो? या साडेतीनशे लोकांचा सा। जर तुम्ही जे इतर लोक नाहीत त्यांचा विचार करताय त्याच्या ह्याच्यामध्ये उल्लेख करताय ती लोकांना नाराज होती अरे यांचा विचार करा पाहिजे घरावरती छप्पर नाही आहे ज्यांना आता इतर रस्त्यामध्ये येतात आता ह्याच्या तीनशे साडेतीनशे लोकही भाड्यात राहतात त्यांची कॅपॅसिटी नाही आहे मग जर मेट्रो प्रशासनाने एसआरएला एकवीस लाख पन्नास हजाराप्रमाणे प्रत्येक झोपडीचे पैसे दिले तर प्रत्येक झोपडीचे पैसे त्यांना यांना एकवीस लाख पन्नास हजार तुम्ही कशाला घ्यायचे एसआरएचा काही संबंध नाही एकवीस लाख पन्नास हजार घ्यायचा तुम्ही दडपूल ठेवायचा त्यामुळे मला वाटतं की जर यांना तुम्हाला तिथं घर द्यायचं नसेल एकवीस लाख पन्नास हजार रुपये जे तुम्ही मेट्रोकडने घेतलेत मग ते आमदाराच्या खिशात गेले खासदाराच्या गेले नगरसेवकाचे गेले सगळ्यांना हिशोब द्यावा लागला आणि हा हिशोब तुम्हाला चार तारखेनंतर आम्ही शंभर टक्के मागणार मी ज्या भागामध्ये नेतृत्व करतो त्या भागामध्ये सहा गुंट्यामध्ये एक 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 जागेमध्ये झोपडपट्टी होती त्या ठिकाणी महानगरपालिका आणि स्थानिक जागा मालक त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात विषय झाले आणि त्यांनी त्या झोपडीवरती अन्याय करायची सुरुवात केली संबंधित जागा मालकाकडनं अकरा गुंठे जागा मी बाजूला काढलेली आणि अकरा गुंठे जागेवरती मी एकशे छत्तीस झोपडं मी स्वतः करून दिली एकशे छत्तीस लोकांना मी घरं करून दिलेली आहे कारण मला वाटतं ते की जर एखादा प्रकल्प येत असत आणि एखादा प्रकल्प येत असताना जर तुम्ही त्या प्रकल्पग्रस्त लोकांना त्यांची व्यवस्थित विल्हेवाट लावली पाहिजे त्यांना चांगल्या पद्धतीने त्यांची घरं दिली पाहिजेत जर त्याच्यामध्ये त्यांना तुम्ही पैसे देत असताल तर पैसे दिले त्याच्यामध्ये त्या गरिबाच्या ताटामध्ये नाही डोकावलं पाहिजे तुम्हाला इतर सुद्धा मार्ग आहेत ना इतर मार्गांमधून तुम्ही पैसे कमवू शकता त्यामुळं तुम्ही असे पैसे कमावण्याच्या नाटामध्ये न पाडता गरिबांचे जे एकवीस लाख पन्नास हजार रुपये जे मेट्रोनी इकडं एसआरने दिलेले आहेत ह्या एकवीस लाख पन्नास हजारांना ऐशो त्या साडेतीनशे लोकांचा शंभर टक्के तुम्हाला चार तारखेनंतर द्यावा लागेल म्हणून मी आजच्या लवच्या बातमीपत्र सांगतो यांना पण बोलायचे नमस्कार मी ॲडव्होकेट शिरीष पाटील मी पण वंचित बहुजन युवा आघाडीचं पुणे शहर कायदेशीर सल्लागार आहे तर तात्यांचं जे बळ मिळालेलं आहे आम्हाला पाठीमागं तर मी ठणकावून आणि पूर्ण जबाबदारीने सांगतो की मुख्यमंत्री साहेबांनी एक आय एस आय पी एस ऑफिसर आमच्याकडे पाठवावा एक पत्रकार परिषद घ्यावी आमच्या प्रश्नाची उत्तरं जर तो अधिकारी देऊ शकला किंवा तो अधिकारी आम आमचं जर का विधानं खोटी ठरवू शकला तरी आंदोलन आम्ही दहाव्या मिनिटाला बरखास्त करू हे मी जाहीर आव्हान देतो आमचा जो कायदा आहे आणि आमची जी मागणी आहे ती एवढी ठाम आहे की त्या मागणीप्रमाणे शासनाला आम्हाला न्याय द्यावाच लागेल आणि हा आम्हाला न्याय द्या द्यावा लागेल हे त्यांना माहिती असल्यामुळं शासन कुठलाही जबाबदार अधिकारी इथं पाठवत नाही आणि केवळ वेळ वाढवून हे वैतागून आंदोलन सोडतील याची तरतूद शासन करत आहे तर आता वसंतदात्यांसारख्या आता खासदारकीचे उमेदवार आहेत तर त्यांच्या जर का आम्हाला पाठीराखा मिळाला त्यांच्यासारखा आणि आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगतो की आमचं जे आंदोलन आहे ह्याला कोणत्याही न्यूज चॅनलनी कोणत्याही मीडियाने आम्हाला प्रसिद्धी दिलेली नाही आहे पण वसंत जे फेसबुकमधची जी ताकद आहे आणि जे त्यांचं ऑनलाईन संघटन आहे जवळजवळ एक एक कोटी लो लोक त्यांचे व्ह्यूज बघतात त्या सर्व लोकांना माझं आव्हान आहे की त्यांनी तात्यांच्या माध्यमातून आम्हाला पाहावं आणि आम्हाला न्याय देण्यासाठी प्रत्येकाने स्वतः वसंतात्या बनावं आणि आमच्यासाठी त्यांनी प्रशासनाविरुद्ध उतरावं आणि आम्हाला न्याय द्यावा ही आम्ही मागणी करतो आहे आमची मागणी ही शंभर नाही हजार टक्के कायदेशीर आहे ती कशी आहे ते मी मागाशीच बोललो की त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनी आय एस ऑफिसर द्यावा आय पी एस द्यावा किंवा अजून कोणतरी केंद्रातला पाठवावा आम्ही खोटे ठरलो तर आम्ही जागेवर आंदोलन सोडून द्यायला तयार आहे याची तात त्यांना मी आत्ता इथं ग्वाही देतो तात्यांनी आमचं नेतृत्व करावं हे देखील आम्ही त्यांना सांगतो तात्या आमच्या मागं आत्ता साडेतीनशे कुटुंब आहेत परंतु पुणे शहरातील प्रत्येक झोपडपट्टी धारक हा भविष्यात या समस्येशी त्याला झगडावं लागणार आहे तर सुद्धा हे ऐकून वाचून तुमच्या पाठीशी राहील व तुम्हाला या निवडणुकीत भरघोस मतदान करेल जो जो वंचित घटक आहे जो जो पीडित घटक आहे तो तात्यांच्या मागं राहील हे मी सांगतो आणि माझे दोन शब्द बोलतो धन्यवाद सगळ्या लोकांनी यांच्या जे काही प्रश्न आहेत ते आपल्या समोर मांडलेले आणि आपण या बाबतीमध्ये मला वाटतं की आता मी फॉर्म पण काल भरला आहे त्यामुळे थोडी प्रचाराची आहे फक्त माझा तुम्हाला शब्द आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या मागं राहावं कारण वंचित बहुजन आघाडी सध्या बाळासाहेब आंकडकर हे गरिबांच्या मागं उभे राहणारी माणसे यांच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये तडजोड होणार नाही त्यामुळे त्यामुळं तुमच्या घरांचा जो प्रश्न हा आत्ता जसं पोटे होतीच आहे त्याप्रमाणे हा पुणे शहरातल्या प्रत्येक झोपडपट्टीचा प्रश्न आहे आंबिलवाड्यामध्ये हेच झाले ज्या ज्या ठिकाणी या असाय होती त्या त्या ठिकाणी ही जी राजकीय बोके वाचलेले आहेत ना ती स्वतःची गोळी भाजून घेतात आणि गरिबांना वाऱ्यावरतीच वाटतात मला एवढंच सांगायचं की या पुणे शहरातली उद्योगकारणीची संधी माझ्यामध्ये मिळाली पुणेकरांनी मला ती संधी दिली चपणं स्वतः बाहेर होऊन उभं राहिलेला प्रत्येकाला दिसत फक्त थोडे दिवस आपण सर्वांनी या सगळ्यांनी ची जेवढे आठशे नऊशे दिवस तुम्ही या समस्या सत्कार अजून मला वाटतं की महिनाभर तुम्ही या सगळ्या प्रत्येक राहिले आहे त्यानंतरनं मी तुमच्या म्हणता माझ्याशी जेवण असते तुम्ही तुम्ही विनंती करस कारण मी ज्या भागामध्ये आता काम करत होतो त्या भागापासून ज्या भागाचं थोडं नाम असल्यामुळे मला आता पुढे नेतृत्व करायचं आणि पुण्याचं नेतृत्व करत असताना मला सगळ्यांनी मदत करणं गरजेचं आपण सगळे जर माझ्या पाठीशी माझ्या पक्षाच्या पाठीशी उभे राहिलात तर मला वाटतं की येणारा काळ हा तुमचा असेल जर या मेट्रोवाल्यांनी तुम्हाला तिथं घरं दिले नाही तुमचे पैसे दिले नाही तर वेळ प्रसंगी त्यांनी उभे केलेल्या त्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला राहायला लावायला वसुवर पुढं भाग पडा तुमच्यामध्ये नाही राहिले तर त्या ठिकाणी तुमच्यासोबत मी सोडून एवढं आजच्या या हे कुठलं राजकीय आश्वासन नाही आहे कारण मी जे करतो ते लाईव्ह करतो माझ्याकडं कुठले पण कुठले विषय असे चालत नाही माझ्याकडं की त्याच्यामधून लोकांना त्रास होतो लोकांना त्याच्यामधनं अडचणी येतात की लोकांना त्याच्यामधनं काहीतरी वेगळे समज केले पाहिजे असं मी पण गोष्टी करणार नाही मी ज्या गोष्टी करतो तर खोकून करतो समोरासमोर करतो आणि तुम्ही मी आज इथं लाईव्हमध्ये तुमच्या समोर बोललेलं आहे त्यामुळे मला वाटतं की लाईव्ह हा असा पुरावा आहे जो कालांतराने सुद्धा तुम्ही माझ्या पुढं आणू शकता त्यामुळे तुमचा हा कामगार पुतळ्याच्या उपसादचा प्रश्न हा या शहराचा खासदार म्हणून शंभर टक्के मी तुमच्या बांड्यामध्ये तुमचा जो तुमचा बहुमान आहे फक्त एकवीस लाख पन्नास हजाराचा असेल अथवा तुम्हाला तुम्ही जी मागणी केली की जागेवरच्या घराचा असेल तर तुम्हाला मी दिल्याशिवाय राहणार नाही एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि आपण मला बोलणार नाही तुमच्याबरोबर मला काही गोष्टी शेअर करता आल्यावर त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं धन्यवाद देतो आणि आजचा राहिल्या टिकाय थांबवतो धन्यवाद Thank you.